आणि सुरुवातीलाच बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेसाठी लढणारे भाजपचे आमदार suresh dhas एका अपघात प्रकरणामुळे मात्र चांगलेच अडचणीत आले. suresh dhasांच्या मुलाच्या हातून एका तरुणाचा मृत्यू झालाय. अहिल्यानगरमध्ये घडलेल्या अपघातात नेमकं काय घडलं, अपघातानंतर Sagar Dhas विरोधात पोलिसांनी नेमकी काय कारवाई केली, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. अहिल्यानगरमध्ये एका अपघात प्रकरणात भाजप आमदार suresh dhas यांच्या मुलावर गुन्हा दाखल झालाय. या अपघातात नितीन शेळके नावाच्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात सोमवारी रात्री साडेदहाच्या सुमारास घडला. मृत नितीन शेळके यांचं जातेगाव फाट्यावर सह्याद्री नावाचं हॉटेल आहे. रात्री साडेदहाच्या सुमारास ते दुचाकीवरून पळवे खुर्द या गावाकडे जात होते. याचवेळी Sagar Dhas पुण्याहून नगरच्या दिशेने प्रवास करत होते. शेळके दुचाकीनं रस्ता ओलांडत असतानाच सागर यांच्या कारची त्यांना जोरदार धडक बसली. कार खाली चिरडल्यामुळे नितीन शेळके यांचा जागीच मृत्यू झाला.
काल रात्री साधारण साडेदहाच्या दरम्यान एका चारचाकी गाडीनं टू व्हीलरवरती एक व्यक्ती चाललेला होता, त्याला धडक दिली आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. या संबंधी त्या फोर व्हीलरचे जे चालक आहेत Sagar Dhas यांच्या विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढची कारवाई पोलीस ठाण्यामध्ये करण्यात येत आहे.
अपघातानंतर Sagar Dhas यांनी स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन माहिती दिली. यानंतर सुपा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. Sagar Dhas यांच्या गाडीची अवस्था पाहिली तर हा अपघात किती मोठा होता याचा अंदाज येईल.
दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजता नगर पुणे महामार्गावरील जातेगाव या ठिकाणी आमदार suresh dhas यांचा मुलगा Sagar Dhas याच्या चारचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये नितीन शेळके नामक व्यक्ती मृत झाली असून हा व्यक्ती दुचाकीवर होता. दुचाकीला Sagar Dhas यांच्या चारचाकीची धडक बसली आणि त्यामध्ये या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. धडक इतकी भीषण होती की गाडीचा पूर्ण चारचाकीचा भाग पुढचा चक्काचूर झालेला आहे. एअरबॅग उघडलेले आहेत. एकंदरीतच एअरबॅग आणि गाडीच्या बोनेटच्या चक्काचूर झाल्याच्या भागावरून लक्षात येत आहे की हा अपघात किती भीषण होता. सुपा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
अपघातानंतर Sagar Dhas यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली, मात्र त्यांची जामिनावर सुटकाही झाली आहे. त्यामुळे अपघाताबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. Sagar Dhas यांचा चालकही गाडीत सोबत होता, त्यामुळे अपघाताच्या वेळी गाडी नेमकं कोण चालवत होतं? गाडी भरधाव वेगानं चालवली जात होती का, किंवा Sagar Dhas यांनी मद्यपान केलं होतं का? मुलाला वाचवण्यासाठी पोलिसांवर दबाव टाकला जातोय का? असे अनेक प्रश्न या अपघातानंतर विचारले जात आहेत. यावर suresh dhas यांनी स्पष्टीकरण दिलंय.
अहो, मी सोडवणारा आणि हे कोण? अ, रात्री साडेदहा वाजता ॲक्सिडेंट झाला. माझ्या मुलानेच त्या मुलाला, जो दुर्दैवानं त्या ठिकाणी राहिला नाही, त्या मुलाला दवाखान्यात नेण्याचा प्रयत्नसुद्धा त्या ठिकाणी केला. माझ्या मुलानेच पोलीसला जे आहे, आमचे तिथले पवार म्हणून नातेवाईक आहेत, त्यांना ॲक्सिडेंट झाल्याबरोबर फोन केला. त्यांनी तिथल्या A P I P I जे आहेत त्यांना फोन केला आणि तिथे आणलं. अ, परंतु ते हॉस्पिटलपर्यंतसुद्धा दुर्दैवानं तो मुलगा गे जाऊ शकला नाही. हा माझ्या मुलाला सुपारीचं सुद्धा व्यसन नाही आहे, त्याच्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्हकडं एवढ्या लांब मला वाटतं कृपया कोणी नेऊ नये. आणि अ, त्याचं रीतसर अ, जे आहे पोलिसने मेडिकल चेकअप केलं, त्याचं ब्लडचे सॅम्पल घेतले आणि अ, त्यांची रीतसर कारवाई अ, म्हणजे गुन्हा दाखल होण्याची झालेली आहे आणि माझ्या मुलाला अटकेची सुद्धा कारवाई काल झालेली.
आष्टी मतदारसंघात सागर धस यांचा चांगलाच दबदबा आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान सागर धस राजकारणात सक्रिय झाले. suresh dhas यांच्या प्रचाराची धुरा त्यांनीच सांभाळली. आष्टी मतदारसंघात त्यांची युवा नेता अशीही ओळख आहे. मात्र हे अपघात प्रकरण त्यांचा राजकीय प्रवास कोणत्या वळणावर नेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. प्रसाद शिंदेसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.